हाय, हॅलो, नमस्कार. मी तुम्हा सर्वांची लाडकी दीपाली. तुम्हा सर्वांचं आपल्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नागपूरच्या सिरीजमध्ये आज आपण एक्सप्लोअर करायला चाललो आहे ते म्हणजे नागपूरमध्ये असलेलं Dragon palace temple, ज्याला लोटस टेम्पल म्हणून सुद्धा ओळखलं जातं बरं का. हे Dragon palace आहे नागपूरमध्ये असलेल्या कामठी तालुक्यात, जे की नागपूरपासून फक्त 20 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही बघू शकताय, भव्य दिव्य अशी गार्डनपासून सुरुवात झालेली आहे आणि बाहेरूनसुद्धा एंट्रीपासूनच इतकं भारी आणि प्रसन्न वाटतं की बास. तुम्हीसुद्धा नागपूरला येणार असाल किंवा आला असाल किंवा नागपूरमध्ये असाल आणि तुम्हालाही वन डे ट्रिपसाठी लोकेशन हवं असेल किंवा सुंदर असा पॉईंट असेल तर ते म्हणजे Dragon palace आहे. एक वेळेस तुम्ही अवश्य व्हिजिट करा. इथं आल्यानंतर इतकं पॉझिटिव्ह एनर्जी आणि पॉझिटिव्ह वाईब्स येतं, प्रसन्न वाटतं माहिती आहे का. आणि मोस्ट ऑफ बेस्ट टाईम कोणता असेल तर तो म्हणजे थंडीच्या दिवसातला वाटतं मला, कारण नागपूरमध्ये भयानक असं ऊन आहे आणि थंडीमध्ये थोडं कमी कमी असेल असं माझा तरी अंदाज आहे. त्यामुळं तुम्ही थंडीच्या दिवसातही व्हिजिट करू शकता. आणि हे टेम्पल सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत असतं. आणि या टेम्पलला लोटस टेम्पलसुद्धा म्हटलं जातं, कारण याचा आकार हा कमळासारखा आहे आणि तब्बल 10 एकरमध्ये हे पसरलेलं आहे. आणि आतमध्ये सुंदर अशी गौतम बुद्धांची मूर्ती, जी की चंदनाच्या ठोकळ्यापासून बनवलेली आहे. आणि आतमधलं सुद्धा स्ट्रक्चर इतकं भारी होतं की बास, खूप छान वाटत होतं. इथून निघावंसंच वाटत नव्हतं, इतकं छान वाटत होतं. आणि बुद्धवंदना वगैरे चालली होती, त्यामुळं खूप भारी वाटत होतं, खूप छान वाटत होतं. तुम्हाला जरी यायचं असेल तर तुम्ही सकाळी पण येऊ शकताय आणि संध्याकाळी पण येऊ शकताय, पण मोस्ट ऑफ संध्याकाळचा व्ह्यू हा चांगला आहे असं मला तरी वाटलं, कारण संध्याकाळी इकडं सनसेट होताना पण खूप छान वाटतं, खूप म्हणजे खूप भारी वाटत होतं. आणि विहाराच्या बाहेरचं सुद्धा वातावरण कसलं प्रसन्न वाटत होतं, खूप छान, म्हणजे <laughs> मला शब्दात मांडता येत नाही आहे, इतकं भारी वाटत होतं. आणि हे याची स्थापना, ह्या ड्रॅगन पॅलेसची स्थापना ही 1999मध्ये झालेली आहे.
आणि हे आहे संध्याकाळचं व्ह्यू. लायटिंग वगैरे सुरू होते, मस्त वाटतं. इथून पायच निघत नाही आहे, म्हणजे इतकं ते भारी वाटत होतं आणि बघायला संपता संपत नव्हतं. मला तर इथून जावंसं वाटतच नव्हतं. आणि त्यात आम्हाला जायला वेळ झालेला, आम्ही 5 वाजता काहीतरी गेलेलो, त्यामुळं जितकं बघावं तितकं कमीच वाटत होतं. जितकी माहिती घेता येईल तितकी कमीच वाटत होती. तुम्हीही येणार असाल तर नक्की या. माझा चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला दिसतच असेल, किती मी हॅप्पी हॅप्पी <laughs> वाटत आहे. आणि वाव, हे आहे संध्याकाळचं व्ह्यू.